नदीवर अंघोळीस गेलेल्या इसमावर मगरीचा हल्ला. सदलगा येथील दूधगंगा नदीपात्रातील मगरीने अंघोळीस गेलेल्या महादेव खुरे यांच्यावर हल्ला करून ओढून नेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदलगा शहर परिसरातील कंटी म्हणून परिचित असलेल्या भागातील दूधगंगा नदीच्या पात्रातील एका बलवान मगरीने शहरातील महादेव खुरे नामक एका 72 वर्षीय वृद्धाला नदीत पोहण्यासाठी उतरले असता हल्ला करून ओढून नेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मगरीच्या हल्ल्यात मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव महादेव पुन्नाप्पा खुरे, वयवर्ष 72 असे असून ते शेतकरी होते. शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि आपत्कालीन प्रसंगी मदत करणारे श्री सुकुमार उगारे आणि त्यांच्या सहकार्याने नदीपात्रातील महादेव खुरे यांचा मृतदेह शोधून नदीपात्राबाहेर काढले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 10 मे रोजी दुपारी महादेव खुरे येथील कंटी भागात आपल्या शेतात काम करून संपूर्ण शरीर घामाने भिजल्याने व कंबर दुखत असल्यामुळे पोहल्याने दुखणे कमी होते या समजुतीने ते नदीपात्रात पोहून काठाकडे येत असताना त्यांच्या पायाला मगरीने धरून ओढत नेले असे तेथील जमलेल्या जनतेतून समजले. आज सकाळीप्रमाणे प्रधान यांच्या शेताजवळ नदीपात्रातून सुकुमार उगारे यांनी महादेव खुरे यांचा मृतदेह अनेक ठिकाणी शोधाशोध करून अत्यंत कष्टांनी बाहेर काढला. महादेव खुरे यांच्या डाव्या पाठीवर मगरीच्या चाव्याचे व्रण दिसून आले. महादेव खुरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. सदलगा पोलिसात या घटनेची नोंद झाली असून संबंधित मृत व्यक्तीची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदलगा परिसरात दूधगंगेच्या नदीपात्रात मगरींनी अलीकडे उच्छाद मांडलाय. शेतकरी वर्गाने नदी किनाऱ्यावरील मोटर पंप सुरू करावयास जाण्याची धास्ती घेतली असून सर्व शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय आणि शेतकरी वर्ग भयभीत झालाय. यापूर्वीही दूधगंगा नदीतील वास्तव्यास असणाऱ्या मगरीने शेळ्या, मेंढ्या, कुत्री, म्हैशी, घोडे इत्यादींवर प्राणघातक हल्ला करून त्यांचा जीव घेतलाय. निदान मनुष्यहानी झाल्यानंतर तरी वन विभाग याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न सदलगा या शहरातील नदी किनाऱ्यावरील शेतकरी वर्गाला पडलाय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.